जय भीम, जय शिवराय. बंधूंनो, गेल्या बऱ्याच वर्षापासून मराठी आरक्षणाचा मुद्दा मराठी समाज पुढे घेऊन येत आहेत आणि रस्त्यावर उतरत आहेत आणि खूप मोठा लढा देत आहेत. परंतु त्यांच्याकडे सरकार किंवा कोणताही पक्ष किंवा प्रशासन कोणी लक्ष देत नाही. ॲक्च्युली बघायला गेलं तर मराठी समाजाला जे पण मराठी समाजाचे नेते असतील किंवा पुढारी असतील किंवा मराठी समाजाला मार्गदर्शन करणारे जे पण नेते असतील, त्यांनी मराठी समाजाला स्पष्ट सांगून टाकावं की मराठी ही जात आहे, म्हणजे कास्ट आहे आणि कास्टला कुठल्याही प्रकारचा वैयक्तिक आरक्षण मिळत नाही. कास्ट आणि क्लास, आता क्लास बोललं तर OBC, ST, NT हे सगळे क्लास आले. त्यामुळे मराठी ही कोणत्याही क्लासमध्ये बसणारे नाही, तर मराठी हा वेगळ्या प्रकारचा एक समाज घटक आहे, एक वेगळी जात आहे. त्यामुळे मराठी लोकांनी किंवा मराठ्यांचे जे जे आंदोलक आहेत त्यांनी किती कोणत्याही प्रकारच्या सरकारकडे मागण्या केल्या, हे सरकार पूर्ण जाणून आहे की त्यांना आरक्षण मिळणार नाही. परंतु सरकार आपली पोळी भाजण्यासाठी किंवा लोकांना बेकूफ बनवण्यासाठी आम्ही आरक्षण देतोय, आम्ही आरक्षणासाठी हे करतोय, ते मिळू शकत नाही. कारण राज्यघटनेमध्ये 50% आरक्षण कोटा हा पूर्ण झालेला आहे. त्यामुळं मराठी समाजाला अद्यापही आरक्षण मिळू शकत नाही. याची प्रत्येक मराठी समाज जो जो आंदोलन करतोय त्यांनी ह्या गोष्टी समजून घ्याव्या. कोणत्याही प्रकारचा त्याच्यामध्ये वादग्रस्त करण्यासारखं काही नाही. त्यामुळे कुठलाही राजकीय नेता असू द्या, आज मराठी समाजाचे खूप मोठमोठे नेते होऊन गेले, मुख्यमंत्री होऊन गेले, उपमुख्यमंत्री होऊन गेले, खूप खूप मोठे होऊन गेले, परंतु त्यांनी कधीही तुमच्या आरक्षणासाठी किंवा कुठल्या गोष्टी काही बोललेले नाहीत. कारण ते समजून गेलेले आहेत की आरक्षण मिळू शकतच नाही. त्यामुळे ह्या जे आंदोलन करणारे आपला गोरगरीब मराठी समाज आहे त्या लोकांनी समजून घ्यावा आणि उगाचच तुम्ही आपला प्राणपणाला लावून मैदानामध्ये लढताय आणि मैदानामध्ये अशा गोष्टीसाठी लढा की त्या शक्य आहे, परंतु आरक्षण हा मिळणं तुम्हाला शक्य नाही. ह्या गोष्टीची लोकांनी जाण करून घ्यावी आणि जो प्रशासन आहे, जो शासन आहे, त्यांनी लोकांना कुठेतरी आमिष दाखवावी नाही की तुम्हाला आरक्षण आम्ही देऊ. ते आरक्षण मिळणं शक्य नाही, कारण OBCमध्ये सरसकट करा अशी तुमची मागणी आहे, तर OBCमध्ये किती जाती आहेत? 48-50 जाती OBCमध्ये जास्त आहेत. मग त्यांच्यामधलं आरक्षण तुम्हाला 10% देणार का? हे शक्य नाही. त्यामुळं माझं एक मराठी बांधव म्हणून मी पण विनंती करतो की सरकारकडे कुठेतरी योग्य ती न्याय मागा. जो शक्य नसेल ते शक्य होऊ शकत नाही. एवढंच मी बोलू शकतो. जय भीम, जय शिवराय.